2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून 303हून अधिक जागांचं टार्गेट. कार्यकारिणी बैठकीत पंतप्रधान मोदींचे निर्देश. 2019च्या तुलनेत अधिक जागा आल्या पाहिजेत, भाजपचा निर्धार. महाविकास आघाडीची लोकसभेसाठी जागा वाटप अंतिम टप्प्यात. जागा वाटप संदर्भात संजय राऊत, शरद पवार आणि राहुल गांधींमध्ये चर्चा. दोन फॉर्म्युलांवरती चर्चेची माहिती. 29-30 डिसेंबरला शिक्कामोर्तब शक्य. देशात बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, ईव्हीएमवर नको, खासदार संजय राऊतांची मागणी. महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात कोणताही फॉर्म्युला ठरला नाही. 29 डिसेंबरला काँग्रेसच्या बैठकीनंतर मित्रपक्षांसोबत जागा वाटपावर चर्चा होईल, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. राम मंदिर उद्घाटन सोहळ्यासाठी महाराष्ट्र भाजपकडून विशेष तयारी. मुंबईतील भाजप कार्यालयामध्ये 15 जानेवारी ते 22 जानेवारी पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यात दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी स्वतंत्र विद्यापीठाची स्थापना राज्य सरकार करणार. माजी कुलगुरू मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली 15 जणांची समिती गठीत. देशात गेल्या 24 तासात कोरोनाचे 752 नवे रुग्ण, 4 जणांचा मृत्यू. देशात एकूण कोरोना रुग्णांची संख्या 3420 वर. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटच्या पार्श्वभूमीवर अयोध्येसह देशभरात आरोग्य यंत्रणा अलर्ट. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांची माहिती. तर नागरिकांना मास्क वापरण्याचं आवाहन. पंजाब सरकारकडून कोविड ॲडवायझरी जारी. गर्दीच्या ठिकाणी मास्क घालण्याचं नागरिकांना आवाहन. भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा. 30 वर्षांच्या संशोधनानंतर तयार झालेल्या मलेरियावरील भारतीय लसीचा WHOच्या यादीत समावेश. सीरम इन्स्टिट्यूटनं ही लस तयार केल्याची माहिती. बिहारचे उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांना ईडीचं समन्स. 5 जानेवारीला तेजस्वी यादव यांना नोकरीसाठी जमीन प्रकरणामध्ये चौकशीसाठी बोलावलं. काँग्रेस पक्षाकडून जाहीरनामा समितीची घोषणा. पी चिदंबरम समितीचे अध्यक्ष प्रियंका गांधी, शशी थरूर, जयराम रमेश यांचाही समितीत समावेश. कर्नाटकातील हिजाब बंदी मागं मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची घोषणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.